पेंडा आहे का ते सांग.
आमच्या घरात का म्हशी आहेत का? पण पेंडा मला पाहिजे, तिकडे जा समोर.
अख्खा पलंग व्हायब्रेट होतोय, नुसतं हलतोय गदगद गदगद. ओ उठा.
आमची बाशी मंदी छिंचाव पोपटी खाव न डब्बा झेके जाव.
बांबुड्याचं पानं नाही ना तुम्ही काय सांगेल, प्यांडा टाक प्यांडा.
टंगरी माझी आहे.
हो तू मोठी का लाडकी आलीस, ज्याला ज्या भेटेल त्या गपचूप खावाचा.
मी चाललो माझा भामटी.
तर तुमची पोपटी आता झालेली आहे भरून.
तर आता तिला आपण डोक्यावर घेऊन नाचत नाचत पोपटी लावायला जाऊ.
कोण आहे या नागलव्या?
पहिचाना सही बोला.
पडणे दो पडणे दो पडणे दो. हो गाईस बघा स्वादिष्ट पोपटी आपली तयार झालेली आहे, एकदम ट्रेडिशनल डिश.
मी बोललेलो एक लेग पीस, दोन दोन लेग पीस भेटला.
नमस्कार मित्रांनो, सागोजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी वहालला चाललेलो आहे आणि तिथे रणजिताताई आणि दिगंबर कोळी यांनी एक पोपटीचा म्हणजे शूट ठेवलेला आहे. तर तिथे जाऊन मी त्यांच्याशी मस्ती करणार आहे. आणि तर आणखी कोण कोण आहेत, मला तर वाटतं लावण्याच्या घरी चाललेलो आहे मी. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो फायनली आलेलो आहे लावण्या संचयिता. नमस्कार नमस्कार.
अरे बाबा तुझीच वाट बघली होतो
का झाले का आपली सुरुवात? या कुठं शिकारीला कुठं?
शिकारीला नाही, ट्रायपॉड आहे ना.
काय बोलता अनमोल, कसा आहेस?
मस्त, तुम्ही?
नमस्कार. काय चालली आपली तयारी?
तयारी म्हणजे आता बघा पोपटी, या शेंगा आणि हे सर्व साहित्य ब्लॉगिंगचं, चिकन, अंडे आणि तुरीच्या शेंगा.
लावण्या काय बोलता?
कशा आहेत सगळे?
भारी र, तुमच्या घरी पहिल्यांदा आले हो. मग काय
आणि हे बघा साहित्य,
सगळीकडे ब्लॉगर चालू झाले.
मग ब्लॉगर आले नाही इथं.
दादाच्या फॅनला हाय सगळ्यांना, दादाच्या फॅमिलीला.
आमचा घर डायरेक्ट ट्रेंड मध्ये ना काय आपला फेमस करून टाक.
फेमस झाला ऑलरेडी, अजून किती करतात काय
काय ना. तर मित्रांनो आता वहाल गावामध्ये मी आणि यांची धावपळ चालू आहे पोपटीसाठी. तर पोपटीचा स्पेशल ब्लॉग आणि म्हणजे नवीन व्हिडिओ आहे ती, तर त्यासाठी आलेलो आहे. तर तुम्हाला इकडचं लोकेशन दाखवतो. तर पोपटीसाठी गर्दी झालेली आहे. तनु बरी आहेस ना?
मस्त. तू कसा आहेस?
मस्त. ही कोणची पोर?
काकाशी हाय कर.
हाय.
बघा इथे चप्पल ठेवायची सोय आहे.
तुमच्यासाठी.
येस, काय म्हणजे?
चिकन कुठं आहे?
नाही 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 तिकडच आहे.
ते अंडी आहेत.
अर्धवटच करायचं मॅरिनेट.
नाही, फुल मॅ फुल मॅरिनेट करू आता.
करायचं आहे, तिकडे दाखवायचं लागेल ना.
मग इथं आणून तर मित्रांनो, रंजिता ताई आता भाभी झाली, भाभी झाली बघा.
शेतावर दाख.
बोला दोन्ही दोन्ही.
इकडे धडपड चालू आहे.
एकच एकच बस.
लिंबुडा लिंबुडा
मिक्स करत आहेत चिकन.
आला लसूण.
धीरज भाऊ, जमतं तुम्हाला?
आणि चिकन मसाला मग.
हा. हिला काही शिकवायला घेतली का?
हे काय म्हणतात ते, असिस्टंट आहे.
असिस्टंट का? काय बोलता मग, खाशील का चिकन? तुला काय आवडतं, लेग पीस?
लाल कलर.
लेग पीस नाही आवडत?
सगळं आवडतं.
तुला आवडतं.
लाल पावडर नाही.
नको, लाल पावडर नको.
तनू, काय बोलता?
अनु.
अनु?
अनु, तनू.
तनुश्री, अनन्या, दोन नाव आहे.
खंबा खंबा काय पाहिजे ते बोल. हे दे.
दादा बोलेन.
मी काय येईन मग, थांब ना, याला आग्रह कर ना मग जरा.
सरळ कर ना तो.
लेटेस्ट कुंभकरण तीन तीन उषा घेऊ.
म्हणजे मग नाही येईल ना. अख्खा पलंग व्हायब्रेट होतोय, नुसतं हलतोय कटकट कटकट. ओ उठा बाबा बाबा काय.
चला कट.
तर मित्रांनो, यो झाला नॉनव्हेज वाल्यांचा आणि व्हेज वाल्यांची इकडे बघा सोय.
माझं एक फ्रायरला काय बोलू नका.
डालिंब व्हेज वाले.
व्हेजवाल्यांनी पाव आहेत पाव.
डाळिंब खा, डाळिंब. ए, व्हेजवाले डाळिंब खा.
हा तो यवाला पिशवी भरा कुठला?
तू पण का व्हेज?
दुसरा यो ठेवला.
व्हेज?
हा, तो.
व्हेज.
यो वेगळे पिशवी भरा.
व्हेज भरपूर, अख्खा व्हेजच आहे इथं.
नाही खोललं असेल चालेल.
And action.
परी.
पण पोपटी बनवेल कोण? तू का पप्पा?
पप्पा, तुझ्या पप्पाला सदा पाणी नाही उकलता ये पोपटी ना.
ए, कधी पोपटे खाले का तुम्ही?
खाल्लेले पण मला आवडत नाही.
का?
तो काही पाला नाही.
पाला नाही खायचा, शेंगा खायचा असतात.
असतं ना जरा काहीतरी.
सगळी लोक पाला खातात का? परीला जमते ना बरं? मग
आवडतं.
ऍड करा याच्यात, त्यांच्यासोबत ऍड करा यांच्यासोबत.
माझा मोबाईल कोणाकडे आहे?
आणू आणू.
तिच्याकडे.
ए आईस्क्रीम दे.
दादाला आईस्क्रीम.
दे. हा, ना ना आपला काम बाकी आहे ना अजून.
अगं लावण्या खया गेली काय
काय ग, काय झाला?
गोट्यांचा पेंडा मागायला परत
समोरच्या गोट्यांचा पेंडा.
परत बघ माझ्याकडं. पेंडा आहे का ते सांग.
आमच्या घरात का म्हशी आहेत का? पण पेंडा कला पाहिजे, तिकडे जा समोर, समोरच्या गोट्यान.
ओके.
बरोबर सांगलास. मी जात आहे तक्रार.
नाही, बाहेरच्या माणसांना फक्त उलवान वर्ष ते पण तिथं जिथं एकवीस मध्ये राहतात तेवढ्यांना.
राशन कार्ड आहे.
तर मित्रांनो, आता खाली चाललेलो मी फार्म हाऊसवर. ए तू पण येता?
हो मग.
वा, चला तुम्ही पूजा करा मस्तपैकी, <laughs> जेवा आणि आराम करा, आम्ही येतो.
काकू, तिला मम्मी आणलंय.
तर मित्रांनो, आठ वाजायला आलेत आणि शूटिंग अजून चालू आहे इकडं. अजून फार्म हाऊसवर जायचं आहे. बाई कादरला वाटतं. हा, आता आपण काय व्हेजवालच आहे आज.
तसा पण मी व्हेजच आहे.
हां, तू तर व्हेजवालाच आहेस. हे बघ चराला आल्या. तर पोपटी करायला आता चाललो आम्ही फार्म हाऊसवर. हे बघ.
पोपटी.
अंडी.
वाचलवला हेल्मेट.
हा?
आमची व्हेज पोपटी.
भैया लेफ्ट भैया.
लेफ्ट. चला उतरलेला आहोत. ती वालची शाळा आहे ना? मला वाटलं यांनीच नाही. फार्म हाऊस गाई मशीनचा धंदा आमचा, बाई आली पोपटी शिजवाला शिजवाला. बाईचा नवरा बघायला. ओ काय बोलता, आवरा दागिने घालून इकडं आले. हा निर्मळ डुप्लिकेट. कुठली ज्वेलरी?
डुप्लिकेटला लय व्हॅल्यू आहे.
हा.
डुप्लिकेट वाला लुटतान, ओरिजिनल वाला लुटत नाही.
जास्त. आली पोरी आली पोपटी शिजवायला. तिकडं बघ, फक्त आपले सूर पाहिजे.
चला या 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 बा. यो पोपटीचा आपला ठिकाण. या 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 या.
अरे इथं पहिले इथं पोपटीचं काम करून घाम निघला ना. इकडं बघ, या बघा.
राकेश.
राकेश, ए राकेश, अरे याची सोय. अरे त्या नको बोलू, बाय कानफटा भोरील. हा ओके.
आपला माणूस खास साफसफाईसाठी आपण इथे बोलवून घेतलेला आहे.
नगरपालिका आलेली आहे इकडे.
तुम्ही कधी पण इला रस्त्यावर.
ए, काय करायचं सगळी?
तर मित्रांनो, आपल्या समोर आहे पोपटी कट्टा. पोपटी कट्ट्याचे अध्यक्ष, नमस्कार. काय बोलता?
भोईर यांची पोपटी खास नेपाळवरनं.
बाईची पोपटी.
पोपटीचं नाव तुमच्याकडे काय बोलता?
बाईची पोपटी.
चांगचिंग. तुमच्या भाषेत काय बोलता पोपटीला?
बाईनी केली पोपटी ना.
चिंगछाव पोपटी खा.
बाईनी ठेवली पोपटी.
चिंग पोपटी, तो ब्रँड आहे ना चिंग पोपटी.
चीज पोकली नहीं है. काय नाही, पोपटी है.
त्या नेपाळच्याला ना पोपटीचा यो.
ऐसा का?
मग खास बोलवलं नेपाळशी खूप मला.
चिंग चांग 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 चांग.
चिंगचाव पोपटी खाव.
चिंग तुमच्या भाषेत पोपटीला काय म्हणतात?
आमची भाषेमध्ये चिंचाव पोपटी खाव न डब्बा झेके जाव.
तर चिंगचोंगजी, आपली पोपटीची सुरुवात कशाने करणार आहोत?
अपने को भांबुर्डे का पाला बहुत मोस्ट इम्पोर्टेंट है, वो इन लोग इसर गया है सब लोग.
ये नया पीढ़ी है ना?
हाँ, नया है वो.
ये नया है.
है यह.
वो गया हुआ है वो
ये नया है और इनकी ये बाया है. देखो, गंटन पे क्या है.
अय दादा, तू बोंबडे बांबुडे बांबुड्याचं पानं नाही ना, तुम्ही काय सांगेल, प्यांडा टाक प्यांडा.
नाही, आंब्याचं डाक, आंब्याचं झाड आहे बा.
शेंगा का?
तर मित्रांनो, थंडीचा दिवस चालू आहेत आणि आमची पवनचक्की चालू केलेली आहे.
हा, शेंगा ना पाहिजे. फोन चक्की अरे तिच्यात आहे.
Light, camera,
action.
Action.
ए, चल तिकडे जा, चल.
का म्हणून?
तू आहेस ना त्याच्या फ्रेम मध्ये.
मी इथंच बसून राहते ना.
ए, कुठे गेला? या, या लवकर चला. काय विषय?
मित्रांनो, आपण आता इथे साहित्य आणि कृती दाखवत आहोत. हे बघा, अगोदर आपण अंडे थोडे रचून घेऊया. लिमिटेड तीन अंडे टाकूया. ओके, त्यानंतर टाकूया चिकन. ओके, चिकन टाकूया, थोडासा चिकन टाकूया आपण.
लेग पीस माझा आहे.
लेग पीस नाही, टंगरी टंगरी.
टंगरी.
ही टंगरी माझी.
ही टंगरी माझी आहे.
अरे तुझी नाही, कोंबडीची आहे.
कोंबडीची नाही.
टंगरी माझी आहे.
हो, तू मोठी का लाडकी आलीस? ज्याला ज्या भेटेल त्या गपचूप खावाचा.
मी चाललो माझा भांडण.
तुझी तुझी टंगरी, तुझी. हे ठेवते.
अरे तिची नाही टंगरी, कोंबडीची टंगरी.
कपडा तुम्ही लपून ठेवते हा, ही तुझ्यासाठी. हा, हे बघ, हे बघ. हा, आहे ठेवलंय.
शिंगा शिंगा अंडी, चार अंडी मी खाईन, मला काय माहिती नाही.
अंडी खाऊन चालले का? चार अंडी.
दोनच टाकली.
सगळा काहीच खाणार आहे का?
काय काही बोलू नको, मग चिंगा फसवून जातो. हा, अजून हा तो पाला आजूबाजूशी रचून जावाचा, नाही तर टेस्ट येणार नाही.
मग रचू रचू.
तू का लावगत मेहनत मी आहे ना, मग मी आहे ना. ह्यो पाला बाजूशी रचला म्हणजे पोपटी करपणार नाही.
मला वाटलं का बाजूशी रचाचा.
हा, मधीन मधीन सामान टाकीत राहावाचा, समजला? ओके.
अंडी.
हा, अंडी टाकायची. हा, ओके.
ओके, डन. आता भरा.
आता डायरेक्ट भरायचा.
पूर्ण भर, नंतर ते काय पुढे करणार.
काय कर माहिती का, आता आता शेवटचा वरचा पाला
शेवटचा जाय बोलत तो.
पण काम करताय, पण काम.
आणि बोल. ताला ना लागल काढ वर्षी लॉक लावतो.
लॉक लावताय पोपटीला.
नाही नाही, अमिताभ बच्चन आणायचा, तो बोलाल का लॉक कर दिया जाय.
लॉक किया जाए, लॉक किया जाए. इस पोपटी को लॉक किया जाए.
समजलं का? इस पोपटी को लॉक किया जाए.
पाला चाटायला लागेल.
तर तनू खाणारे अंडी.
चार.
हो, चार द्यायची गेला.
हा उसा जीव ना, चार चार अंडी.
दिवसांची कधी खाते?
माझा लेग पीस.
एक काम कर, तू ही पोपटी तूच खा, आम्ही सगळी बघत राहतो.
आम्ही बघतो तुझी थोबाडा कर.
हा?
पाला भरतो.
काका मीठ टाकायचं राहिला.
अरे बाबा माझ्या.
मीठ ना टाकला, सगळा झाला, मीठ राहिला.
कसं काय करता?
ही आणली पोपटी होईल आता.
नाही, होईल होईल होईल.
नाही, काढा काढा काढा.
पण मीठ टाक ना मध्ये मध्ये.
मीठ शिवाय नाही अख्खी वाट लागेल, खावाची पण आहे ना. करताना घे. तो गाईज, सगळ्यात शेवटची प्रोसेस आहे बघा, तो मटका लॉक करून घ्यायचा व्यवस्थित पाला लावून, समजला?
कोणला तू समजला.
आणि उसके बाद में इसको करने का उठाना ना, बाजू से आग लावने का. ओके.
नाही, आता तर
फक्त तोडू नको बरं. सगळा कर.
उचलून बघू.
ना डोक्यावर जेवून काय करायचं ते कर.
चल.
फक्त आपटू नको.
फक्त तोडू नको, सगळ्यांचा जीव जाईल त्यान.
किती किलो आहे?
माझं वजन.
मस्ती करू.
जाणे पोपटीचा.
चल ए, तुझा नाही वजन पोळ्याचं बाबाचे.
तर फायनली मरका भरून झालेला आहे. इकडं व्हेजिटेरियन लोक शेंगा खातात. हे बघ, ही बघ भरले. ही दोन्ही को- दोन्ही कोण आहे ही? तर तुमची पोपटी आता झालेली आहे भरून.
आता तिला आपण डोक्यावर घेऊन नाचत नाचत पोपटी लावायला जाऊ.
त्यावर किती खर्च केला तुम्ही पोपटीसाठी? हा?
पोपटीची वरात काढायची
मी ना जाम खर्च केला.
पोपटीची वरात करायची म्हणून नटून आले का?
हो, म्हणून मला चार डझन अंडी सांगली.
चुप गो, हे बोलू नको. तू पण नको बोलू ग.
हो हो.
तू पण चिकन पण मिनीच आणले हा.
आणि मला पंधरा डझन सांगलेली.
हा.
पोपटी राहिली बाजूला. तर इकडं बघा, फोटोशूट चालू आहे. दमलं धरून धरून.
कांचा दमला.
बहुत वजन है.
हा.
ई जोन बहुत वजन है ई.
माझ्या जोर आहे.
तुझ्या जोर आहे ना.
दाखव दाखव.
नको नको, जोर आहे ना, दाखव दाखव जोर.
दादा हात दे.
दादा हात लाव र मरक्याला.
पोपटी जाऊ दे.
ताई ताई तू ऍक्शन कर ना.
काय?
पोपटी बोल.
पोपटी घालू का तुझी उपटी?
दादा हात लाव रे मरक्या.
दादा हात लाव र मटक्याला.
नाही नाही, कांचा हात लावर.
हे चला.
मामी यांना देऊ सगळे होता.
वालाच्या शेंगा शिजल्यांका सांगा.
बाया आहे मागता आमच्या बाया.
हे माती टाका का चला.
सुदे.
ए, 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 त्याला उभरा केला नाही जेवलाय.
तैसा शिजल तो. बाजूची माती लावा, काही माहिती नाही ना उगाच.
उभऱ्यानेच होत.
माती टाका.
काय आयडिया आपल्याला तर माहिती नाही, बघा चला बघा.
माती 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 माती.
हे आणा ना माती बिती आणा.
माती.
नाही, बदला बदला.
सागर, तू पण नॉनव्हेज नाही?
नो.
व्हेज वाले.
हे घेऊ का शूटिंग?
व्हेज.
का?
पाटील परिवाराने धमकीत तशी दिले, दोन ते सात तारखेपर्यंत काय खायचं ना.
असं आहे का?
मग
अनमोलला फ्रेम मध्ये घेऊ.
म्हणजे चुकून कोणी खाला मग?
आता त्याला माप आहे, आता काय बोलणार.
हा, मग तू पण सांग चुकून खाला.
त्याचं कर्म त्याचं कर्म त्याचे
आता माना तो दगड नाही तो भगवान.
हे माझा आपलं एक मोबाईल लास्टचा घ्या फायनल प्रोसेस.
ऐसा आहे.
टाका तर पाला.
तू तर खात नाही जैन मनात.
ताई, दादा कुठल्या सलून मध्ये गेलता?
बघा चला चला.
केस बघ.
हो ना,
बाबो कोंबरा बघ दादूस दादूस.
होय, मी पाला घेऊन येते थांब लांबशी.
हे फास्ट मध्ये आहे, टाका फटाफट फटाफट. कंची बिंची आणा जरा, धावपळ करा. फास्ट मध्ये आहे योगी.
या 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 या, मी पाला आणले हो, टाका टाका.
मोठा पाला पाला.
ये तुझा ब्लॉग बी ठेवतो, टाक पाला आधी.
टाकतो टाकतो.
खावायला येशील पुरा पुरा, टाक लवकर.
बस शान.
हा माहिती.
बस झालं घे. यो गाडी यो मोठा.
तू अंडी खाशील?
ए राहू दे राहू दे, ती कंटिन्यूला लागल.
लेग पीस माझ्या नावाशी केलेला आहे.
विजली नाही पाहिजे आग.
असं असतं काय?
फॉईल फॉईल पेपर लावला पाहिजे होता तुझ्यासाठी.
स्पेशल याचा बॉल खायला लागेल. एकूच आहे त्याचा.
सो गाईज, ही आग विजता कामा नये, हे लक्षात घ्या.
कमी पडेल वाटतं.
चला तर.
ए माझी चालू कर.
अरे पोपटीला सगळे आले, माचीस विसरलं भाऊ काय?
काय बोलशील?
लावण्या माचीस आग लावायचं काम कोणतं आहे?
कोण आहे या नागलव्या?
<laughs> पहिचाना सही बोला.
खतम खतम.
फायनली पोपटीचा धुरकारला.
अनुनी.
दादूस पब्लिक वारच चालली.
पब्लिक वारू दे.
या काय या काय पब्लिक बघ किती वारच चालली. आपल्याला काय येईल?
साडी साईड हो.
आपल्याला काय येईल? इकडे चार अंडी ना इकडं अंडी किती आणले? दोन डझन ना माणसं पंधरा डझन. इब तर असं वाटतंय पोपटी आता शिजलेली आहे. तर मित्रांनो असं वाटतं की आता पोपटी झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात पोपटीला काढू, बघू करपली का काय आहे. काय ताई ताई तुला काय वाटतं पोपटी कशी झाली असेल?
पोपटी मस्त झाली असेल, पण थोडं शिजू द्या, नाही तर कच्ची खायला लागेल. आणि आपला हा नवीन एपिसोड येणार आहे कलानाथ भरेमी
ए, कैसे जीभ लपलपाई.
बहिरीनाथ कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. तर लवकरात लवकर सगळ्यांनी जाऊन बहिरीनाथ कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकर आमचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला आमची व्हिडिओ आल्यानंतर लगेच कळणार आणि ते लगेच शेअर करा. बघा कसं मी यूट्यूब याच्यासाठी ज्वेलरी घातली आहे का, तर लोकांना दाखवायला आम्ही पोपटी बनवायला आलो, तर बाईंनी बनवली पोपटी, तर हे तुम्हाला कळणार आहे या व्हिडिओमधून. सो बघा तुम्ही आणि लाईक करा.
ओके ठीक आहे, धन्यवाद.
अनमोल.
तर इकडे भाऊ सुद्धा आहेत.
आणि सब
भाऊ नमस्कार.
आपण ते कुठून माईक घेतलेला? बोरा बाजार.
तर चर्चा चालू आहे, याला माईक पाहिजे. बोरा बाजार
साडेचार.
हा तू काय बोलतो, पोपटी होईल का?
होईल होईल.
हा मी काय बोलतोय, आपला बहिरीनाथ कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलवर आपले व्हिडिओ जाणार आहे, तर आपल्या मित्रांनो
कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलवर खूप कॉमेडी व्हिडिओ असतात आणि खूप चांगले चांगले त्यांचे पंचेस वगैरे असतात, एकदम क्रिएटिव्ह हे असतं, सब्जेक्ट असतात, असे घिसेपिटे सब्जेक्ट नसतात. आणि तुम्ही हा देखील व्हिडिओ खरंच नक्की बघा, कारण पोपटी प्लस कॉमेडी व्हिडिओ म्हणजे तुम्हाला पोपटी पण बघायला भेटेल की पोपटी कशी बनवतात. पोपटी हा जो एक ट्रेडिशनल डिश आहे तो देखील तुम्हाला बघायला भेटेल आणि त्याच्या व्यतिरिक्त या व्हिडिओमध्ये कॉमेडी देखील तुफान असणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
ही बघा पोपटी,
ही बघा पोपटी दाखवण्यात मग्न आहे. हाय परी.
हाय.
ह्याच्यामध्ये आहे पोपटी.
तर मित्रांनो आता वाजलेले आहेत जवळजवळ दहा वाजलेत.
दहा अकरा अकरा वाजत आले.
अकरा वाजत आले. बर, तू काय अंडी खाशील? काय बोलत?
तू जो बोललास पहिला तो शब्द तू पहिला काय बोललास?
काय बोललो? ताई बोलत कधी धावपळ ती लेडीजला
पहिला ताई
काय बोलले, लेडीजला खरं खरं म्हणजे प्रत्येक गोष्टीचा त्रास असतो, सगळं झेलायला लेडीजला लागतं.
हा ते जेंट्स करत करू शकत नाही. तू त्याच्यावर तू काय बोललास?
पण अ, अशा गोष्टी असतात जे जेंट्स करू शकतात ते आपण नाही.
नाही, पण तू त्याच्यावर तू काय शब्द नाही, ह्यो शब्द वेगळा झाला. तू काय बोललास ते सांग.
मी बोललो काय बोलतो लगे लगे काम असत.
अशा माणसाला टाल्या, खरंच टाल्या.
का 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 का
मग मग विचारू दररोजची भांडी घासा मग समजल.
अरे आठ घंटा जायला लागतं कामाला, तेव्हा समजतं माणसाला का काय साहेब लोक सांगतात. सांग या ना.
एक दिवस नाही, एक दिवस झेपटोला कामाला जा समजतो काय होतं.
हा. समजत.
रात्री माणसं अशी अशी धावतात.
म्हणून आम्ही रात्री लुलं होतो दयाची.
हा, घे, थर्टी सेवन झाले. थर्टी सेवन झाले, थर्टी.
कॉलरची खायची काढ पाटची काढ तुझी काढ.
दिवस थांबवते तुला सात दिवस, सात दिवसाच्या नंतर मी मी स्वतः तुला लगेच करून देईन मी. हा मी देईन सगळं पैसे मी देईन, फक्त माझी दहा परीक्षा आहे दहावीची, सात दिवस थांब. हा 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 मी डील करून घेईन, मी डील करून घेईन. अरे माझ्या दहाव्या विचार करा रे काहीतरी. मग काय नंबर पाठव मला त्या भाऊजींचा. कवाय साखरपुडा ये बावीस तारखेला येत मग मला पाठव माणूस.
तुझ्या पटापट उचलली बघ यांनी. अरे एक नंबर दादू.
दादू साला आमचा.
खतरनाक. आता मी वतणार आहे डायरेक्ट हात करतोय.
वीस रुपये तिकीट आहे, वीस रुपये तिकीट आहे आतमध्ये आता.
माझा फ्री आहे.
अनमोल आता बोल, अनमोल बोल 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 मला.
वतू का?
बोल.
पण नाही तुझे दांडू घेतलं म्हणाले का पोटाची.
काटने का उसको ऐसा ऐसा वाकर वाकर के काटने का.
वाकरने का?
जल्दी निकलेगा.
माझा
तुझा लेग पीस तुझ्याकडे.
माझा आहे, माझा आहे. मामा खोल.
अरे खोल काय खोल, तापले ती. थांबा तुम्ही नुसतं आव असून तयार.
ओय ओय नीट कर. Leg piece.
Leg piece.
हिला तर नुसता लेग पीस खावाचा हिचा.
अरे निघतंय का नाही? ऐका गेली वहिली.
अरे लेग पीस मावाला वाटतं आतमधल्या आतमध्ये.
रांडी बघ, अंड्याची कोंबडी झाली असेल.
उलटी करा तिकडे, ती बाजूला का?
ते बघ, निघलं बघ, बघ, बघ.
पिल्ली झाली
यो बाबा
कॅच.
खतरनाक.
अंडी पकडा फक्त.
जेवायला आम्ही येऊ, पोरगा आला का माझा?
घ्या पकडा.
ए लेग पीस, लेग पीस.
आम्ही ती पोपटीची शूट चालू आहे. पोपटीची.
तिची चार अंडी तिला द्या.
हा ठेवा, ठेवा. हा, ठेवा.
तिची चार अंडी तिला द्या.
पडने दो, पडने दो, पडने दो. हो गाईस बघा स्वादिष्ट पोपटी आपली तयार झालेली आहे, एकदम ट्रेडिशनल डिश.
मी बोललेलो एक लेग पीस, दोन दोन लेग पीस
हा.
एक परीला, एक परीला.
तुला आता चिकन लेग पीस जवळ पाठवायला लागेल.
टाकल्याची.
माझी चार अंडी.
तर मित्रांनो पोपटी झालेली आहे बघा.
असे वा, असे वा.
हे मी
बा.
या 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 या.
ए, leg piece.
पोपटी.
अरे ऐका ऐका, अरे बायनी केली.
चला, ज्यांचे अंडे ते अंडे घ्या, ज्यांचे लेग पीस आहे ते मोकला.
आता खायला या पोपटी.
हे लेग पीस धवाला टाकले का काय?
नाही, यांना दोघांना दिलं, छोट्यांना दिलं.
हे अंडी कोणाला सोडून पाहिजे?
मला.
हॅलो.
काय वॉशिंग मशीन?
चला,
तुझा काय संबंध?
कानाऱ्यांची कानाऱ्यांची मजा आणि तिकडे बघणाऱ्यांची सजा आहे.
या फोटोला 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 फोटो काढा. या फोटोला. अरे फोटो काढा.
काम ना.
इकडं बघा, इकडं बघा. झाले का?
एक कचरा साईडला टाका, त्याच्यात टाकू.
झाले? ओके. नाही, चुकीला माफी नाही.
काय करणार आहेस तू?
अरे मी दिसत होतो चांगला का ते मी अंडी नाहीये.
काय बिंदास
घे फोटो.
अंडी.
नाही तर पचणार नाही, मी आधीच सांगतोय.
तर चिंचॉनजी एक नंबरची पोपटी बनवलेली आहे, एक नंबर.
असेल तर यांना बोलवा. काय रे?
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
कांचा भोईरला बोलवा.
जरा कोण खाईल का?
हल्दीच्या.
कचरा साईडला टाका, त्याच्यात टाकू नका.
लावण्या तो बोलतो अजून लागतात म्हणतं. कोलसा बी
ए बाई, खा खा.
कोळसा भेटला असता.
तो बोलतो अजून लागतात म्हणतं तो.
अशी वर ताई, ताई वर.
हम्म, शिंगा बघ.
हे अंडा कोणाला पाहिजे सोलायला?
अंडी गरम असतील. तर मित्रांनो, खूप मजा आली असेल तुम्हाला बघून. तर अशीच मजा जर तुम्हाला बघायला असेल तर बहि बहिरीनाथ कलाप्रेमी ह्या यूट्यूब चॅनलवर ही पूर्ण व्हिडिओ येणार आहे.
तुम्हालाच
और ये जो पोपटी हम बनाए हैं, बहुत बढ़िया बना है ये देखिए.
आलेली असेलच तुम्हाला अगोदर.
अरे कांचा, भोजपुरी में क्या बोलत हो? चा- काहे बोलत हो?
तू तो गर्दा उडा त्याला वाढू. ये देखो.
अंडा.
चार खाली आणि लेग पीस?
लेग पीस माझा जेला.
पाणी बिणी अचानक पडला तर छत्री घेऊन जाऊ नको, ती येऊन जाऊ.
एकच आणले का?
लावण्या नको, अनुला सांग, अनु.
परत देव जेजुरीला नाही लागतील आमचं.
तुझं आलास तरी कसा?
हे काय पाहिजे ते पटकन.
इच्छा नाही होई.
दोन होते.
हे कचरा इथंच ठेवा, टाकू नका.
भाजी इरली वाटतं.
साईडला टाका ना प्लीज, मध्ये नका टाकू.
तर मित्रांनो, तुम्हाला ही पोपटी आवडली असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. अरे लोकांना पुरवणं तू कुठं कुठं घेऊन चालले या?
घरा.
हा?
पप्पा पण आहेत ना.
अरे नाही, यो बघ लिंबू बोललो का? यो बघ लिंबू खायला भारी लागल यो.
टेस्टी होता.
लिंबू खाओ, खुद जान जाओ.
लिंबू सारखं असतं.
हे अंडी खा कोणीतरी. खा देऊ.
माईक घ्या, माईक.
हॅलो गाईज, अशाच जर कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला बघायला पाहिजे असतील तर बहिरीनाथ कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बहिरीनाथ कलाप्रेमी यूट्यूब चॅनलला जा आणि कॉमेडी व्हिडिओ बघा.
हे यांना पाहिजे.
काळजी पाहिजे कोणाला काळजी?